आज माझं शरीर इथेच थांबतंय, पण माझं मन, माझी तळमळ, माझं स्वप्न महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात, प्रत्येक माणसात जिवंत राहील. मी आयुष्यभर कठोर बोललो, कधी रागावलो, कधी न झुकणारा वाटलो, पण माझ्या प्रत्येक शब्दामागे महाराष्ट्रावरचं अपार प्रेम होतं, हे आज सांगून जायचं राहिलं. माझ्या मृत्यूवर राजकारण करू नका, माझ्या नावावर भांडण करू नका. फक्त महाराष्ट्राला एक ठेवा, माणुसकी जपा, हेच माझं शेवटचं मागणं आहे. आज मी निघतोय, पण अभिमानानं निघतोय, कारण मला महाराष्ट्र मिळाला. जय महाराष्ट्र.
कसदार बीजा पोटी कसा तरारला इळा, पांडगुळा पायी झाड काढत कागळा.